नमस्कार शेतकरी बांधवांनो, पावसासंबंधी अत्यंत महत्त्वाची अपडेट. महाराष्ट्रासह चार राज्यात वादळी पावसाची दाट शक्यता. या व्हिडिओमध्ये आपण अकरा फेब्रुवारी ते पंधरा फेब्रुवारीचा महाराष्ट्र तसेच इतर राज्याचा हवामान अंदाज पाहणार आहोत. मित्रांनो, दिनांक दहा फेब्रुवारीच्या रात्रीपासूनच महाराष्ट्रातील वातावरण हे बिघडणार आहे. वादळी वारे तसेच विजांच्या कडकडाटासह हा पाऊस राहणार आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तसेच महाराष्ट्रातील कुठल्या भागात पाऊस आणि विजांचा तांडव राहणार आहे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आहे, तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, दिनांक दहा फेब्रुवारीच्या मध्यरात्रीपासूनच महाराष्ट्रातील पूर्व विदर्भात वादळी वारे, विजा आणि पावसाला सुरुवात होणार आहे. दिनांक अकरा फेब्रु फेब्रुवारीला पूर्व विदर्भातील चंद्रपूर, कापसी, गोंदिया, नागपूर, गडचिरोली, भंडारा, उमरेड, वर्धा, साकोली आणि काटोल या भागात विजांच्या कडकडा कडकडाटासह पावसाची दाट शक्यता आहे. तसेच पश्चिम विदर्भातील यवतमाळ, हिंगोली, वाशिम, कारंजा, अमरावती, नेर, दारव्हा, दिग्रस, मोर्शी या भागातसुद्धा विजांच्या कडकडाटासह पाऊस राहणार आहे. तसेच जबलपूर, दिंडोरी, परसवाडा, डोंगरगड, नयनपूर, शहाडोल, रायपूर, कोरबा, संबलपूर, राऊरकेला, लांजीघर या भागातसुद्धा वादळी पावसाची दाट शक्यता आहे. मित्रांनो, दिनांक बारा फेब्रुवारी रोजी पूर्व विदर्भातील ताडोबा, गोंदिया या भागात हलका ते मध्यम स्वरूपात पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच रायपूर, जबलपूर, ग्वालियर, फारुखाबाद, कोरबा या भागातसुद्धा हलका ते मध्यम स्वरूपात पाऊस राहणार आहे. दिनांक तेरा फेब्रुवारीला महाराष्ट्रात पावसाचे प्रमाण हे कमी झालेले असेल किंवा महाराष्ट्रातील महाराष्ट्रातील कोणत्याच विभागात पाऊस राहणार नाही. परंतु जबलपूर, कोरबा, ग्वालियर, इलाहाबाद, सिंगरौली, कानपूर, पटना, धनबाद या भागात हलका ते मध्यम स्वरूपात पाऊस राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो, दिनांक चौदा फेब्रुवारीला महाराष्ट्रातील पाचही विभागात पावसाची कुठेही शक्यता नाही. परंतु शहागंज, माऊ, पटना, दिल्ली, बरेली, कानपूर, फैजाबाद, चंदीगड या भागात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. तसेच पर्वतीय भागात बर्फबारी होणार आहे आणि पाऊससुद्धा राहणार आहे. दिनांक पंधरा फेब्रुवारीला फक्त उत्तर पूर्व भारतातील काही भागात हलका ते मध्यम स्वरूपात पाऊस राहणार आहे. मित्रांनो, दिनांक अकरा फेब्रुवारी आणि बारा फेब्रुवारीला महाराष्ट्रात पडणाऱ्या वादळी पावसादरम्यान विजाचे प्रमाण हे जास्त असणार आहे. त्यामुळे या काळात विजेपासून आपल्या पशुधनाची आणि स्वतःची काळजी घ्यावी. साधारणतः अकरा फेब्रुवारीला पुढील भागात विजाचा जास्त प्रकोप राहणार आहे. चंद्रपूर, कापसी, गोंदिया, तुमसर, वारशिवनी, नागपूर, रामटेक, सायोनेर, काटोल, नरखेड, उमरेड, देसाईगंज, वर्धा, आर्वी, कारंजा, हिंगोली, वाशिम, मंगरुळपीर या भागात जास्त विजांचा प्रकोप राहणार आहे. तसेच बारा फेब्रुवारीलासुद्धा उमरेड, भंडारा, गोंदिया आणि अमरावती या भागात विजाचा तांडव राहणार आहे. अकरा आणि बारा फेब्रुवारीला इतर राज्यातील जबलपूर, कोरबा, रायपूर, तुमदीबन, जगदलपूर, शहागंज, शहाजहानपूर, बलरामपूर या भागात विजाचा तांडव राहणार आहे. तेव्हा पुढील भागातील शेतकरी वर्गांनी विशेष काळजी घ्यावी. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा. तसेच व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि नवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचण्याकरता Agriculture & Hawaman या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो.